मुस्लिम धर्माविषयीच्या भाजप नेत्यांच्या वक्तव्याप्रकरणी अजित पवारांची राष्ट्रवादी नाराज असल्याचं दिसून येत आहे. अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते भाजप नेत्यांची दिल्लीत तक्रार करत असल्याची माहिती मिळते. प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे यांनी थेट दिल्लीतल्या नेत्यांसोबत याबाबत बोलणार असल्याची माहिती दिली आहे. भाजपच्या वादग्रस्त वक्तव्यानंतर धार्मिक तेढ निर्माण करणाऱ्या नेत्यांची तक्रार केली जाणार आहे. नितेश राणेंसह काही नेत्यांच्या वक्तव्यांविरोधात अजित पवारांची राष्ट्रवादी आक्रमक झाल्याचं दिसत आहे. आणि अप्रत्यक्षरित्या अजित पवारांनी महायुतीतल्या नेत्यांनाही तंबीच दिली आहे. वाचाळ वीरांनी मर्यादा पाळाव्या असं अजित पवारांनी म्हटलंय. तसंच वेडेवाकडी विधानं करून मुख्यमंत्र्यांना आणि महायुती सरकारला अडचणीत आणू नये अशा शब्दात अजित पवारांनी नाव न घेता महायुतीच्या नेत्यांचे कान टोचले आहेत.
सत्ताधारी असो, विरोधी असो किंवा आणखीन कुणी असो, वाचाळ वीरांनी थोडंसं आपले आपले त्या ठिकाणी मर्यादा पाळाव्या. आपण शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रात राहतोय. कुठेही वेडेवाकडे विधान करून मुख्यमंत्र्यांना, महायुतीच्या सरकारला, घटक पक्षांना अडचणीत आणू नये.
इकडे अजित पवारांनी कुणाकडे तक्रार केली याची माहिती नाही अशी प्रतिक्रिया उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दिली आहे. तसंच हिंदुत्वासाठी झटणाऱ्या नितेश राणेंचा वेगळा अर्थ काढला जातो असं म्हणत फडणवीसांनी नितेश राणेंची बाजू सावरली आहे. नितेश राणे यापुढे बोलताना काळजी घेतील असंही फडणवीस म्हणाले आहेत.
असं वाटतं की अजितदादांनी कोणाकडे तक्रार केली आहे मलाही माहिती नाही, किंवा अशी तक्रार झाली आहे की हेही मला माहीत नाही. पण नितेश राणे हे हिंदुत्वाकरता काम करतात, ते हिंदुत्ववादी आहेत, ते अतिशय तडफेनं हिंदुत्वाचे विषय मांडतात. अर्थात हे विषय मांडताना कधी कधी ते जे काही बोलतात त्याचे वेगळे अर्थ निघतात. त्या संदर्भात स्वतः नारायणराव राणे साहेबांनी त्यांच्याशी चर्चा केली आहे, मी चर्चा केली आहे, त्यामुळे ते त्याची काळजी निश्चितपणे घेतील.